या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. टेस्ट क्रमांक 5 आपण बघतोय आणि टेस्ट 5 मध्ये आपल्याला आज तांत्रिक घटक बघायचा आहे. आपली फुल टेस्ट आहे 100 प्रश्नांची, ज्यामध्ये तुम्हाला ICDS वर 20 प्रश्न, सिलेबसच आहे तुमचा 20 प्रश्नांचा, पोषण अभियान 10 प्रश्न आणि संगणक 10 प्रश्न, 40 प्रश्न बघायचे आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, खूप चांगला रिस्पॉन्स तुम्ही या ठिकाणी या टेस्ट सिरीजला देतायत. abhyas katta ऍप्लिकेशनवर जाऊन तुम्ही टेस्ट पेपर्स घेऊ शकतात, सोडवू शकतात आणि स्वतःचा अभ्यास किती झालाय, आपण किती पाण्यात आहे ते बघू शकतात. कारण आपण किती पाण्यात आहे हे बघितल्याशिवाय ना आपल्याला पोहता येतं की नाही येतं ते पुढे ठरवावं लागतं. बघा, प्रश्न नंबर 41 आहे. केंद्र सरकारच्या वतीने टिंबटिंबमध्ये महिला सक्षमीकरणाचं धोरण जाहीर करण्यात आलं. केंद्राने कधी जाहीर केलं? 1991, 2000, 2001, 2004. बघा, महिला सक्षमीकरणाच्या धोरणावर या ठिकाणी हा प्रश्न आहे. केंद्र सरकार जे आहे 2001 मध्ये महिला सक्षमीकरणाचं धोरण जाहीर करत आहे. मनोधैर्य योजना याच्या अंतर्गत बलात्कार आणि लैंगिक अत्याचार पीडित महिलेसाठी शासनाच्या वतीने काय मदत करण्यात येते? मनोधैर्य योजना कधी सुरू झाली, ती कोणासाठी सुरू झाली ते तुम्हाला कळतंय. त्याचे निकष आणखी काय वाढवण्यात आले तेही आपण बघितलेले आहे. पण मदत काय, म्हणजे बलात्कार असेल, लैंगिक अत्याचार असेल 2 लाखापर्यंत मदत, विशेष प्रकरण असेल 3 लाखापर्यंत आर्थिक मदत, शारीरिक जखमा असेल त्यासाठी 50,000 रुपयापर्यंत मदत. बघा, मनोधैर्य योजना. 42 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि या ठिकाणी वरीलपैकी सर्वच योग्य आहे. आता याच्यात आणखी एक आपला मुद्दा आहे की याच्यात आणखी काही इतर काय काय ऍड झालेलं आहे ते आता लेटेस्ट मधल्या सरकारच्या तरतुदी या रकमा वाढत गेल्या का ते बघायच्या आहेत. त्याच्यासाठी मी तुमचे करंटचे काही लेक्चर्स घेणार आहे, त्यामध्ये ते मुद्दे कव्हर होतील. जिजामाता महिला आधार योजना महाराष्ट्रामध्ये कधीपासून? बघा, जिजामातेच्या नावानं योजना आहे, महिलांना आधार देण्यासाठीची योजना आहे. कधीपासून सुरू झाली महाराष्ट्रामध्ये? 94, 96, 99, 2000. उत्तर देता आलं पाहिजे. 1994 मध्ये ही योजना सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. राज्य शासनाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या माहेर योजनेअंतर्गत, बघा माहेर, विविध कारणामुळे जीवनात एकाकी पडलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडून त्यांना शासनाकडून काय देण्यात येतं? बघा, माहेर योजना निवाऱ्यासाठी आहे, आर्थिक मदतीसाठी आहे, दोन्हीसाठी आहे की फक्त रोजगारासाठी आहे? योजनेचा आहे ना गाभा माहीत असला पाहिजे. मुख्य उद्दिष्ट माहीत जर असेल ना तर काम आमचं सोपं होतंय. 44 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे.
बघा, निवारा आणि आर्थिक मदत दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या माहेर योजनेमधून साध्य केल्या जातात. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना. आता इथे मातृत्व म्हटलं ना, आमचं अर्ध काम सोपं झालंय. हा कोणाच्या नावाने? इंदिरा गांधींच्या नावाने आहे. लाभधारक गर्भवती स्त्री असणार किंवा स्तनदा माता असणार. मातृत्वामध्ये माता आहे, ती गर्भवती असेल किंवा स्तनदा असेल, या माता ज्या आहेत यांना टिंबटिंब हप्त्यामध्ये 4000 रुपये प्रदान केले जातात. 2, 3, 4, 5. त्यांना किती हप्त्यामध्ये ती रक्कम भेटते? प्रश्न महत्वाचा आहे, प्रश्न कामाचा आहे. 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. किती हप्त्यात ती रक्कम भेटते आहे? तर ती 3 हप्त्यामध्ये दिली जाते. पुढे माहितीचा अधिकार अधिनियम 2005चं प्रमुख मूलतत्व माहिती अधिकार RTI, तुम्हाला लेक्चर घेतलेला आहे, एका लेक्चरमध्ये पूर्ण कायदा कव्हर केलेला आहे. आता याचं मूलतत्व काय आहे, म्हणजे कशावर आधारित आहे हा, याचा बेस काय आहे? सार्वजनिक प्राधिकरणातील अधिकाधिक माहिती खुली करणं, सार्वजनिक हिताला सर्वोच्च प्राधान्य देणं, माहिती पाहणे किंवा नमुने घेण्याचा अधिकार मिळवून देणं, यापैकी वरीलपैकी सर्वच. माहिती अधिकाराचे मूलतत्व. 46 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला मुद्दा, अधिकाधिक माहिती सार्वजनिक प्राधिकरणातली खुली करून दिली पाहिजे. सार्वजनिक हित या ठिकाणी बघितलं गेलं पाहिजे, सार्वजनिक हित आणि माहिती पाहणं असेल, त्याचा नमुना घेणं असेल, याचे अधिकार याच्यात आहेत. यस, वरीलपैकी सर्व माहितीचा अधिकार अधिनियम फक्त कलम पाठ असून महत्वाची नाहीये, त्याचे एक आधारभूत घटक सुद्धा माहित असले पाहिजे. नागरिक हक्क संरक्षण अधिनियम आहे 1955चा. सामाजिक अयोग्यता लादणं म्हणजे काय? बघा व्याख्येवरचा हा प्रश्न. सामाजिक अयोग्यता म्हणजे काय? कोणत्या दुकानामध्ये, सार्वजनिक उपगृहामध्ये प्रवेश नाकारतायत, कोणती सार्वजनिक धर्मशाळा असेल, सराई असेल, मुसाफिरखाना असेल, यामध्ये प्रवेश नाकारला जातोय. कोणता व्यवसाय, धंदा किंवा नोकरी यामध्ये प्रतिबंध केला जातोय. वरील सर्वच. आता या कायद्याला अस्पृश्यता कायदा असं सुद्धा नाव होतं, हे पुढे बदल झालं हे आपल्याला माहित आहे. कधी झालं त्याचं हे नागरिक हक्क संरक्षण कायदा, तेही तसाही प्रश्न तुम्हाला येईल, घेतलेला आहे मी या कायद्यावर एक संपूर्ण लेक्चर घेऊन तुमच्या बॅचमध्ये टाकलेला आहे. 47 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिला मुद्दा, एखादं दुकान आहे, सार्वजनिक उपहारगृह आहे, इथे प्रवेश नाकारणं, हे तर याच्यात येतच. पुढे जी धर्मशाळा आहे, सराई आहे किंवा मुसाफिरखाना आहे, यामध्ये प्रवेश नाकारणं हे सुद्धा यामध्ये येतं. कोणताही व्यवसाय असेल, धंदा असेल किंवा नोकरी असेल, ती करण्याला प्रतिबंध करणं हे सुद्धा यामध्ये येतं.
वरील सर्वच. नागरी हक्क संरक्षण अधिनियम 1955 वर हा प्रश्न. वैद्यकीय गर्भपात अधिनियम 1971 नुसार जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष कोण असतात? वैद्यकीय गर्भपात अधिनियम 1971, जिल्हा अध्यक्ष भारतीय वैद्यकीय संघटनेचे, जिल्हा शल्य चिकित्सक, सामान्य रुग्णालयाचे, अशासकीय संस्थेचा प्रतिनिधी, कक्ष अधिकारी. बघा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम 1971 इंटरेस्टिंग आहे. बघा, पहिल्या मुद्दा जे जिल्हा अध्यक्ष, अध्यक्षपदी कोण असणार? जिल्हास्तरीय समितीचा, जिल्हा शल्य चिकित्सक, सामान्य रुग्णालय, अशासकीय संस्थेचा प्रतिनिधी की कक्ष अधिकारी? जिल्हास्तरीय समितीचा अध्यक्ष तुम्हाला विचारला आहे आणि तो जो आहे ना तो हा कक्ष अधिकारी असतो. बघा बरं, कक्ष अधिकारी जो आहे तो या ठिकाणी या गर्भपात समिती अधिनियमांतर्गत अध्यक्ष असतो. बघा, एक अत्यंत महत्वाचं तुमच्यासाठी गुड न्यूज देतोय. तुमच्या काही मैत्रिणी असतील ज्यांनी समाज कल्याणचे फॉर्म भरलेले आहे, गृहपालचे असेल, निरीक्षकचे असेल, लघुलेखक, लघुटंकलेखकचे, समाज कल्याणासाठी आपण नवीन बॅच आणलेली आहे ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान यावरची ती बॅच आहे. हा नंबर तुम्ही देऊ शकतात, या ॲपबद्दल सांगू शकतात, तिथे तुमच्या मैत्रिणींना प्रवेश घेता येईल, मित्रांना प्रवेश घेता येईल. टेस्ट सिरीज सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांची लॉन्च केली आहे. त्या टेस्टही मी abhyas katta ॲप्लिकेशनवर टेस्ट पेपर्समध्ये देतोय, तिथून त्या टेस्ट घेता येईल. संपूर्ण बॅच या ठिकाणी समाज कल्याणची सुद्धा आहे, हे लक्षात घ्या, कारण ती सुद्धा मागणी होती. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं समाज कल्याणचं मटेरियल जास्त अवेलेबल नाही, आम्हाला तुम्ही ती घ्या, त्यामुळे आपण ती बॅच चालवतो आहे. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 कलम टिंबटिंबनुसार कोणतीही व्यक्ती वेश्या व्यवसायाच्या कमाईवर उपजीविका करत असेल तर कमीत कमी 2 वर्ष आणि मॅक्झिमम 1000 रुपयापर्यंत, कमीत कमी 2 वर्ष कारावास असेल आणि 1000 रुपयापर्यंत द्रव्य दंड असेल. काय कोणतं कलम आहे, कलमावर विचारला. वेश्या व्यवसायाच्या कमाईवर जर उपजीविका केली जात असेल, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या महिलेला वेश्या व्यवसाय ढकलायचं, तिच्या उत्पन्नावर आपली उपजीविका भागवायची, असं कोणी करत असेल तर हे कलम 4 जे आहे ना, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 कलम 4 नुसार या ठिकाणी ही शिक्षा आहे. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम 2005 कलम 27 या अधिनियमाचं अधिकार क्षेत्र काय असेल? बघा बरं, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम 2005 कलम 27 अधिकार क्षेत्र काय असेल तुम्हाला विचारलेलं आहे. संपूर्ण जग, संपूर्ण आशिया खंड, संपूर्ण भारत, संपूर्ण महाराष्ट्र. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण. 50 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग आहे.
आणि या ठिकाणी संपूर्ण भारत हे अधिकार क्षेत्र असणार आहे. पुढे गर्भधारणापूर्व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्र लिंगनिवड प्रतिबंध अधिनियम 1994, ज्याला आपण PCPNDT act असं म्हणतोय, त्याचा कलम 2 आहे. त्यामध्ये व्याख्या केली आहे भ्रूणाचं लिंग सुनिश्चित करण्यासाठी करण्यात आलेली कोणतीही प्रक्रिया, तंत्र, चाचणी किंवा औषध योजना म्हणजे काय. कलम 2 तुम्हाला सांगितलेलं आहे मी की व्याख्या संदर्भात असतं. ही कशाची व्याख्या आहे की भ्रूणाचं लिंग जे आहे ते सुनिश्चित करण्यासाठी आम्ही काही प्रक्रिया वापरतोय, काही टेस्ट करतोय, काही मशिनरीच्या मार्फत काही तंत्र वापरतो आहे आणि ते मुलगा आहे की मुलगी आहे समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. असं केलं जात असेल तर त्याला प्रजनन दोष, विनिमय, लिंगनिवड, भ्रूण हत्या काय म्हणणार? बघा तुम्हाला माहिती आहे, त्याला प्रजनन दोष तर आम्ही म्हणणार नाही, विनिमय म्हणणार नाही, भ्रूण हत्या म्हणणार नाही, त्याला म्हटलं जाईल लिंग निवड. काय म्हटलं जाईल? लिंग निवड म्हटलं जाईल. लक्षात घ्या. पुढे आपण जातोय, लोकसेवकाने आपल्या कर्तव्यामध्ये बेईमानी केल्यास, अयोग्य फायदा मिळवल्यास किंवा अयोग्य फायदा मिळवण्याचा प्रयत्न केल्यास तो टिंबटिंब शिक्षेसाठी पात्र ठरेल. बघा, बेईमानी लोकसेवकाबद्दल आहे. कोणता ऍक्ट आहे तुम्हाला लक्षात येईल, भ्रष्टाचार प्रतिबंधक ऍक्ट अंतर्गत हा प्रश्न आहे. बेईमानी करतोय, अयोग्य फायदा मिळवतो. आता अयोग्य फायद्याची व्याख्या आपण बघितलेली आहे, ती माहित असली पाहिजे. ते कलमही लक्षात ठेवा. अयोग्य फायद्याचं मी घेतलेला आहे, हा पूर्ण ऍक्ट शिकवलेला आहे तुम्हाला बॅचमध्ये. 2 वर्ष कारावास, 2000 रुपये आर्थिक दंड, 3 सगळे ऍक्ट झाले, सगळे ऍक्ट घेतले मी, जेवढे जेवढे तुमच्या महिला मुख्य सेविकेला आहे सगळे abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये अपलोड केले आहे, तिथे जाऊन बघा तुमच्या वेळेनुसार. 2 वर्ष कारावास, 2000 रुपये दंड, 3 वर्षापेक्षा अधिक आणि 7 वर्षापर्यंत कारावास, आर्थिक दंड, 5 वर्ष कारावास, 5000 रुपये दंड, 10 वर्ष सश्रम कारावास. 52 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय या ठिकाणी अयोग्य फायदा जर मिळवण्याचा प्रयत्न केला तर 3 वर्षापेक्षा अधिक तर 7 वर्षापर्यंत, 3 ते 7 वर्ष कारावास आणि आर्थिक दंड या ठिकाणी होऊ शकतो. 52 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हे जमलं पाहिजे, माहीत असलं पाहिजे. 3 वर्ष ते 7 वर्ष मी तुम्हाला सांगितलं होतं. प्रसवपूर्व कालावधी हा गर्भधारणा झाल्यापासून टिंबटिंब महिने किंवा आठवडे असतो. प्रसवपूर्व कालावधी गर्भधारणेपासून किती, हा जनरल मुद्दा आहे, बऱ्यापैकी महिला भगिनींना हे माहीत असतं. 9 महिने, 9 महिने, 32 आठवडे, 36 आठवडे वगैरे त्या ठिकाणी ऑप्शन दिले आहे. 54 नंबरचा प्रश्न आहे, हे 53 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि इथे 9 महिने किंवा 36 आठवडे असं एक जनरल आपण या ठिकाणी म्हणत असतो. पुढे वारेमार्फत गर्भ प्रक्रिया पार पाडतो. बघा, वारेमार्फत गर्भ कशाची प्रक्रिया पार पाडतो? शोषण, पोषण, नको असलेले पदार्थ शरीराबाहेर टाकणे, यापैकी सर्व. वार त्याच्यामार्फत गर्भ कशाची प्रक्रिया पार पाडतो आहे? 54 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा, पहिलं म्हणजे शोषणाची प्रक्रिया, पोषणाची प्रक्रिया, नको असलेले पदार्थ शरीराबाहेर टाकण्याची प्रक्रिया. यस, वाऱ्याचा रोल अत्यंत महत्वाचा आहे या गर्भधारणेच्या कालावधीमधला. बाळ जेव्हा त्या ठिकाणी हे करते, सगळं वारेमार्फतच त्याचं घडतं आहे. पुढे या विकासावस्थेमध्ये बाळाच्या मज्जा संस्था परिपूर्णरित्या विकसित होतात. बघा, वेगवेगळ्या ज्या अवस्था आहेत ना, कोणत्या अवस्थेमध्ये कशाचा विकास होतो हे आम्हाला माहित असलं पाहिजे. मज्जा संस्था जी आहे ती परिपूर्णरित्या विकसित करण्यासाठी कोणती अवस्था? शैशवावस्था, बाल्यावस्था, गर्भावस्था, कौमार्य अवस्था. मज्जा संस्थेचा परिपूर्ण विकास होतो आहे. 55 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? मज्जा संस्था ही गर्भावस्थेमध्ये मॅक्सिमम विकसित होते आहे. बालक ज्या गर्भात वाढतोय ना, त्या गर्भाचं तापमान हे 100 फॅरनहाइट म्हणजेच किती अंश सेल्सिअस एवढे असते. गर्भाचं तापमान किती असतं? एक जनरल 32, 34, 36, 38, 100 फॅरनहाइट म्हटलं, त्याचं सेल्सिअसमध्ये करायचंय. आपला विज्ञानाचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. सरळ आम्ही काय म्हणणार आहे, 100 फॅरनहाइट म्हणजेच किती, तर एक 38 सेल्सिअस असं आपल्याला म्हणावं लागेल, अंश सेल्सिअस असं म्हणावं लागेल. पुढे जातोय, पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे बालकाच्या वाढ व विकास, कारण की 37 अंश सेल्सिअस म्हणजे 98 फॅरनहाइट आपण म्हणतोय, थोडं जास्त आहे, 38 आपल्याला म्हणावं लागेल. पुढे बालकाच्या वाढ आणि विकासावर कोणते घटक परिणाम करतात? अनुवंशिकता, परिपक्वता, अध्ययन, वातावरण यापैकी. वाढीवर आणि विकास, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट काय काय येणार बघा. पहिला मुद्दा तर अनुवंशिकता आहेच, परिपक्वता त्याची किती होते, अध्ययन त्याला किती चांगल्या पद्धतीने भेटतंय, वातावरण त्याचं कसं आहे, की वरीलपैकी नाही कोणता घटक. आता वरीलपैकी नाही म्हटलंय त्यामुळे घोळ झालाय. बऱ्याच वेळेस वाटलं असतं अरे यार वरील सर्वच घटक परिणाम करतील, बरोबर आहे ना, पण इथे घोळ झालाय. 57 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तर इथे वरीलपैकी सर्व पाहिजे होतं, माफी असावी या ठिकाणी थोडासा घोळ झाला. वरीलपैकी सर्वच घटक, वातावरण आहे, अनुवंशिकता आहे, परिपक्वता आहे, सगळे घटक परिणाम करतायत. सर्व ग्रंथीचं कार्य नियंत्रित करणारी प्रधान ग्रंथी कोणती? बघा ग्रंथीवरचा प्रश्न मुद्दाम घेतला. वृक्कस्थ, पियुषिका, स्वादुपिंड, कंठस्थ. कंट्रोल, कंट्रोल सगळ्या घटकांवर कंट्रोल करण्याचं काम ती ग्रंथी करते आहे. पिट्युटरी ग्लँड तिला म्हटलं जातं, पियुषिका ग्रंथी तिला म्हटलं. तिचं स्थान कुठे असतं मला सांगा बरं. शिकवलंय मी तुम्हाला, लेक्चर घेतलेलं आहे. आता ज्यांना या प्रश्नाचे उत्तर जमत नाहीये, ज्या विद्यार्थी मैत्रिणींना वाटतं हे सगळं मला नवीन वाटतंय, मी याचा अभ्यास तर केलाच नाहीये, त्यांच्यासाठी abhyas katta ऍप्लिकेशन आणि एकदम माफक शुल्कामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बॅचेस भेटतायत. 2 महिने, 3 महिने, 5 महिन्याचे ऑप्शन दिलेले आहेत, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बॅच घेऊ शकता.
त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या नोट्स भेटत आहेत. तांत्रिकच्या या सगळ्या ऍक्टच्या नोट्स मी तुम्हाला त्या ठिकाणी दिल्या आहेत, PPT स्वरूपात सगळ्या नोट्स तुम्हाला दिल्या आहेत, योजनेच्या नोट्स सगळ्या दिल्या आहेत. ॲपवर जाऊन तुम्ही स्टडी मटेरियलमधून नोट परचेस करू शकता, तिथून त्या डाउनलोड करू शकता, प्रिंट काढू शकता. आणि ते करा, ज्यांना पोस्ट काढायची त्यांनी ते करा. मार्केटमध्ये काही पुस्तक असे की काहींमध्ये काहीच नाही, वरती फक्त मुख्य सेविकेचं नाव आहे, काहीमध्ये असा फापट पसारा देऊन ठेवलाय आता की ते सामाजिक शास्त्र, मानसशास्त्र, अरे ते नाहीच परीक्षेला, ते देऊन ठेवलंय 50-50 पानं, ते काही वाचत बसू नका, प्रॉपर वेने जा. ओके, पूर्व बाल्यावस्थेचं का, आणि मी तुम्हाला स्ट्रॅटेजी लेक्चर abhyas katta ॲपवर तुम्ही जेव्हा बॅचमध्ये जात ना तेव्हा स्ट्रॅटेजी लेक्चर नावाचं फोल्डर तुम्ही त्या बॅचवर क्लिक करायची, त्या कंटेंटमध्ये ना फ्रीमधले लेक्चर्स भेटतील तुम्हाला. तर तिथे ते स्ट्रॅटेजी लेक्चर्स फ्रीमध्ये आहेत तुम्हाला, तिथे अनलॉक आहेत, ते बघा. ते मराठीचं काय वाचायचं, इंग्लिशचं काय वाचायचं, जीकेचं काय वाचायचं, तांत्रिकचं काय, त्याच्यानुसार स्टडी करा बस, काही विषय नाही. बॅच नाही घेतली तरी चालते, तुम्ही ते फ्रीमधले लेक्चर जरी बघितले तरी तुमचे किमान 10 मार्क्स वाढतील. पूर्व बाल्यावस्था कशाला म्हणणार? 2 ते 4, 1 ते 3, 4 ते 10, 2 ते 6, 59 नंबरचा प्रश्न आहे पूर्व बाल्यावस्थेवरचा. बघा बरं का, पूर्व बाल्यावस्था 2 ते 6 वर्षाचा, 6 ते 12 मध्ये उत्तर बाल्यावस्था आहे. आणि बाल्यावस्था विचारली तर 2 ते 12 बाल्य. बालकांच्या शारीरिक गरजामध्ये काय समाविष्ट होत नाही? भूक, तहान, झोप, वस्त्र, आरोग्य निवारा, प्रेम, वात्सल्य. बालकाच्या वेगवेगळ्या गरजा. आणि मी याच्यावर खूप डिटेलमध्ये सेशन घेतोय, हा, प्रत्येक मुद्द्यावर मी सेशन घेतोय. मला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये कोणी एवढं प्रॉपर वेने, हा, काही फापट पसारा नाही घ्यायचा आपल्याला. परीक्षेला जे येतं तेच घ्यायचं, तर काही घेत बसायचं उलगत पोरांना कळत नाही. बरेच विद्यार्थी मैत्रिणी नवीन आहे, त्यांना सिलेबस नाही माहित नाही म्हणून तुम्ही काही शिकवायचं त्याला अर्थ नाहीये, ती फसवणूक आहे असं मला वाटतं. बघा, भूक आणि तहान शारीरिक गरजा आहे, झोप आणि वस्त्र शारीरिक गरजा आहे, आरोग्य निवारा शारीरिक गरजा आहे, प्रेम वात्सल्य हे वेगळ्या गरजा आहे. कोणत्या आहे? भावनिक येतील, मानसिक येतील, कोणत्या गरजा येतील मला सांगा. सामाजिक येतील, प्रेम आणि वात्सल्य. कुपोषणाचे कोणते कारण आहे? कुपोषणाचे कारण उपासमार येईल का? पोषक घटकांचा अभाव येईल का? अन्नपचनाची क्षीण प्रक्रिया येईल का? कुपोषण कशामुळे होतंय? फार महत्वाची समस्या आहे आणि आपल्या सिलेबस मधला अत्यंत महत्वाचा घटक सुद्धा आहे कुपोषण. 61 नंबरचा प्रश्न पोषण अभियानावरचा हा प्रश्न आहे. पोषण अभियानावर 10 प्रश्न आहे 20 मार्कांसाठी. हे पोषण अभियान तर कुठून करावं कोणाला काही कळत नाही, पण 10 प्रश्न आहे म्हणजे त्याला ते कडीपमध्ये जाऊन करावं लागेल. आणि कुपोषण त्याच्यात येणार आहे ना, कारण कुपोषणाच्या निर्मूलनासाठी तर ते पोषण अभियान आहे. पोषक घटकांचा अभाव असेल, अन्नपचनाची क्षीण प्रक्रिया असेल, उपासमार असेल, वरील सर्वचे सर्व या ठिकाणी कुपोषणामध्ये समाविष्ट होत आहे. पुढे जातो. पोषण अभियानाचा फीडबॅक घेण्यासाठी काय सुरू केले?
बघा, पोषण अभियानाच्या फीडबॅकसाठी काय सुरू केले असा प्रश्न आहे. फीडबॅक विंडो, कॉल सेंटर्स, दोन्ही दोन्ही नाही. पोषण अभियान बाबा किती सक्सेस होतंय, काय होतंय, त्यासाठी ते कशाच्या माध्यमातून हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, तर कॉल सेंटर्स आहेत. काय आहेत? कॉल सेंटर्स आहेत. त्या माध्यमातून ILA model, ILA model म्हणजे काय? Incremental learning approach, integrated learning app, Indian learning approach. काय ILA? बघा, पोषण अभियानामधली कन्सेप्ट आहे. तुम्ही म्हणलं कुठून आणलं, काय आणलं, तसं नाही. मी स्वतः अभ्यास केलाय, ते स्वतः काढलेले प्रश्न आहे. तांत्रिकचे आणि पोषण अभियानाचे सगळे प्रश्न मी स्वतः करतो. इतर समजा थोडेफार इतर परीक्षांचे मी RTCS IBP काही घेतोय, काही स्वतः काढतो, पण हे सगळे मी काढतोय. ILA म्हणजे काय? इन्क्रिमेंटल लर्निंग अप्रोच, ILA आपण त्याला म्हणतोय. पोषण अभियानाचा निधी कशा अंतर्गत दिला जातो असा प्रश्न आहे. बघा, निधी जो आहे पोषण अभियानाचा कशा अंतर्गत? पहिलं national Namo mission, national nutrition mission, दोन्ही योग्य, दोन्ही. कसे प्रश्न कसे बघा, बऱ्याच जणांना वाटत होतं अरे पोषण अभियानावर काय विचारतील, तर असं विचार मास्तर आहे ना तुमच्यासाठी. 64 नंबरचा प्रश्न आहे आणि हा पोषण अभियानाचा निधी जो आहे तो नॅशनल न्यूट्रिशन मिशन अंतर्गत हा निधी दिला जातो. पुढे पोषण माह अंतर्गत ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रमाची स्ट्रॅटेजी काय आहे? आता ते पोषण माहामध्ये आपण बघितलं होतं की 7 स्ट्रॅटेजीज वापरल्या. 2024च्या पोषण माहाबद्दल बोलतो मी. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर मध्ये तो राबवला गेला. 6 6 6 म्हणजे या ठिकाणी या तिन्हीचं पुन्हा डिटेल आहे, त्याचं मी तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये घेतलेलं आहे. ते लेक्चर बघितले की तुम्हाला हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. 6 गुणिले 6 गुणिले 6 अशी ती स्ट्रॅटेजी आहे. ही बघायची असेल abhyas katta ॲपवर पोषण अभियानावरचे लेक्चर्स बघा, त्या ठिकाणी भेटून जाईल. पोषण माह 2024 देशातील सर्वोत्कृष्ट राज्य कोणतं? बघा, आता 2024चं सर्वोत्कृष्ट राज्य विचारलं, करंट आहे, करंट अंडर करंट मध्ये असले पाहिजे तुम्ही या ठिकाणी. बिहार, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश. 66 नंबरचा प्रश्न आहे. महाराष्ट्र 1 नंबर आहे, आपलं राज्य माहित पाहिजे. 2024-25 आर्थिक वर्षामध्ये पोषण अभियानाचं बजेट. आता एवढं मोठं पोषण अभियान आहे, 20 गुणांसाठी विचारतायत म्हणजे मग इतकं डिटेलमध्ये जावंच लागेल तुम्हाला. तुम्हाला एका स्कीमवर एवढे प्रश्न कसे येत आहेत? येत आहेत काय 10,000 कोटी, 8,000 कोटी, 12,500 कोटी, वरीलपैकी नाही, थोडे राऊंड फिगर केले आहे. कोटीमध्ये थोडीसे 2-5 कोटी इकडे तिकडे असतील, पण ती 12,500 कोटीचं 400 काहीतरी आहे ते, पण 500 करून टाकलं, तुम्हाला लक्षात राहतो. National programme of mid day meals या कार्यक्रमाचं सध्याचं स्वरूप काय? आता मिड डे मील म्हणजे काय? ती मध्यान्ह भोजन योजना कधी सुरू झाली होती? दुपारची ती आपली खिचडी वगैरे भेटायची शाळेमध्ये, तिचं नवीन स्वरूप काय आहे, म्हणजे तिला सध्या काय म्हणतात? मध्यान्ह भोजन योजना, पोषण अभियान, कुपोषण मुक्त भारत वरील पैकी. आणि हा गाजलेला कार्यक्रम होता मध्यान्ह भोजन योजना. 68 नंबरचा हा जो प्रश्न आहे गाजलेला.
आणि मग त्याचंच नाव पोषण अभियान आहे. ते म्हणलं आता डोक्यात बसलं, आता बसलं डोक्यात की हे एवढं महत्वाचं का आहे. पुढे 2024-25च्या अर्थसंकल्पामध्ये 21,000 कोटी रुपये हे पोषण 2.0 स्कीमला आणि टिंबटिंबला दिले गेले. 21,000 कोटी हे लहान रक्कम नाही आहे. आदर्श अंगणवाडी, सक्षम अंगणवाडी, दोन्ही योग्य, दोन्ही पोषण 2.0. आणि दुसरी एक कोणती? 69 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एक तर पोषण आणि दुसरं सक्षम अंगणवाडी. त्याला 2.0 म्हणायचं, 2.0 म्हणायचं, तो माझंही कन्फ्युजन आहे. पण आता ओ म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी असं काही असेल तर. बाल संरक्षण आणि कल्याण सेवा योजना टिंबटिंब नावाने ओळखली जाते. बघा, बालकाचं संरक्षण आणि कल्याण सेवा कोणत्या नावाने? मिशन शक्ती, सांभाळ, वात्सल्य, निवारा, बाल संरक्षण आणि कल्याण. 70 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि त्यासाठी वात्सल्य नावाची योजना आहे. ज्यांनी लेक्चर बघितले ना ते म्हणतील या त्या लेक्चरचा फायदा होतोय लेक्चर बघितले कारण उत्तर देता येतात. ज्यांनी नाही बघितलेले ते म्हणतील अरे ये तो सब कुछ दाल में काला आहे. तसं काही नाही, दालीमध्ये काळं काही नाहीये, चांगलाच त्या ठिकाणी ते म्हणजे पोषण आहार भेटतोय. टिंबटिंबमध्ये एखाद्याची माहिती मिळवून त्याला मेल पाठवून धमक्या देऊन त्रास दिला जातो. त्याला मेल पाठवून धमक्या दिल्या जाते. कशामध्ये होणार आहे? Phishing, cyber stalking, skimming, hacking. 91 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याला आम्ही सायबर स्टॉकिंग म्हणतो. शाप काय? शाप, शापचं रूप system application and product, software application and program, system application and program, software application and products. शाप ही महत्वाची कन्सेप्ट संगणक क्षेत्रामधली. संगणकावरचे 10 प्रश्न तुमचे मी या टेस्टमध्ये कव्हर करतोय. सिस्टीम ऍप्लिकेशन अँड प्रोडक्ट्स असं आपण त्याला म्हणतो. पुढे जातोय मी. माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000च्या तरतुदीचे उल्लंघन करणारी एखादी कंपनी असेल तर त्यासाठी काय दंड वगैरे आहे? माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000च्या तरतुदीचं उल्लंघन करणारी कंपनी, ती कंपनी जबाबदार असेल आणि शिक्षेला पात्र असेल. त्या कंपनीचा व्यवसाय करण्यास जबाबदार असलेल्या व्यक्तीने त्या बाबीकडे दुर्लक्ष केले असल्यास तोही जबाबदार असेल. बघा, पहिलं म्हणजे कंपनी जबाबदार, दुसरं त्यातली जी व्यक्ती दुर्लक्ष करत असेल ती जबाबदार, तिसरं व्यवसाय करण्यास जबाबदार असलेल्या व्यक्तीने मुकानुमती दिली असेल तर ती सुद्धा जबाबदार. म्हणजे फक्त कंपनी नाही, तिच्यातली व्यक्ती, तिच्यातली एखादी व्यक्ती संमती देते अशीच न कळत, माझं काही नाही, मी नाही त्यातला असं म्हणते, पण तीच करायला लावते तसं काही, तर या सगळ्या व्यक्ती ज्या आहेत या सगळ्या व्यक्ती शिक्षेसाठी पात्र असणारे या माहिती तंत्रज्ञान अधिनियम अंतर्गत. हत्याराची ऑनलाईन विक्री याला भारतीय दंडविधान कायदा टिंबटिंबनुसार हा गुन्हा होतो. ऑनलाईन विक्री हत्यारांची कशानुसार गुन्हा आहे हा? Company act, cyber law, arms act, contract act माहीत पाहिजे, कारण सध्या हे प्रमाण वाढलेलं आहे. तुम्हाला डार्क वेब माहिती आहे का? डार्क वेब बघा जरा युट्यूबला जाऊ, माहीत पाहिजे थोडं थोडं. आता संगणकाबद्दल मला विषय आहे म्हटल्यावर आम्हाला ती माहीत पाहिजे. तर आर्म्स ऍक्ट जो आहे, हत्यार कायदा, त्यान्वये याला गुन्हा या ठिकाणी नोंद होऊ शकतो. सार्वत्रिक निवडणुकापासून संपूर्ण देशामध्ये इलेक्ट्रॉनिक मशीनचा वापर झाला. कोणत्या सार्वत्रिक निवडणुकीपासून EVM वापरलेले? 2004, 1, 2006 वरील पैकी नाही. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन कधीपासून आले? आता तर तेच चालू आहे. आता तर CCTV कॅमेरे आले. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा निवडणूक होती, जेवढी शहरातले सगळे केंद्र, सगळ्या ठिकाणी CCTV असणार. कोणी काही गडबड गोंधळ करायचंच नाही, विषयच नाहीये. बूथ कॅप्चर झालं आणि असं झालं आणि तसं झालं चालणार नाही. डायरेक्ट त्या ठिकाणी तुमच्या बूथवर CCTV camera असणार आहे. 95 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि या ठिकाणी 2004ची ती सार्वत्रिक निवडणूक आहे. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 केव्हापासून अंमलात आला? बघा, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 12/2/2002, 14/11/2000, 17/10/2000 यापैकी नाही. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000. 96 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हा 14 नोव्हेंबर 2000 पासून अंमलात आला आहे. डिजिटल सिग्नेचर वापरण्यासाठी. आणि किती लकी दिवस बघा, आज हे लेक्चर अपलोड करतोय तेव्हा 14 नोव्हेंबरच तारीख आहे आज, जेव्हा हे लेक्चर बनवतोय. डिजिटल सिग्नेचर वापरण्यासाठी बटनांच्या जोडीचं बटन जे असतं त्याला नाव काय? Cyber key, public key, private key, cryptography. Digital signature, digital sign फार महत्वाचं आहे. फार म्हणजे सध्या डिजिटल साईनला फार मोठं महत्व आलंय. सरकारी कार्यालयामध्ये तर हे सही करणं ते कागद ते विषय क्लोज होत चाललेला आहे. 97 नंबरचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी प्रायव्हेट की जी आहे ती त्या ठिकाणी असते. पुढे ही प्रणाली इंटरनेट नेटवर्कचा वापर करून डेटाबेस रिसोर्सेस वापरण्यासाठी किंवा माहिती मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. डेटाबेस रिसोर्सेस वापरण्यासाठी किंवा माहिती मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरली जाणारी ही प्रणाली cloud computing, wide computing, small computing, data computing. 98 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याला आम्ही क्लाउड कॉम्प्युटिंग असं म्हणतो आहे. पुढे ISDN चं विस्तारित रूप काय आहे? ISDN कशाला म्हणतो आम्ही? Interested service digital network, integrated service digital network, integrated service domain network, वरीलपैकी सर्व नाही. ISDN हा फुल फॉर्म याचा माहीतच असला पाहिजे असं माझं मत आहे. ISDN म्हणजे काय? Integrated service digital network, digital हा डिजिटल नेटवर्क आणि इंटिग्रेटेड सर्व्हिस, इंटरेस्टेड नाही. मीडिया लॅब एशिया, टेलिमेडिसिन मध्ये टाकलं पाऊल म्हणून काय, या मीडिया लॅब एशियावर आहे ना आधी खूप जास्त प्रश्न यायचे.
म्हणजे ही फार महत्वाची स्कीम होती सरकारची. कंबाईनला तुम्ही बघितलं असेल 5-6 वर्ष सारखे याच्यावर प्रश्न यायचे. E doctor, e med health, e Dhanvantari, e medicine. 100 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ई धन्वंतरी असं याला टेलिमेडिसिन क्षेत्रामध्ये म्हटलं जातं. चला abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ज्या ज्या विद्यार्थी मैत्रिणींना स्कोअर आउट ऑफ करायचा आहे, चांगला स्कोअर आणायचा तांत्रिकमध्ये, नॉन टेक्निकलमध्ये, त्यांच्यासाठी हे abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. प्ले स्टोअरला सर्च करा असा abhyas katta, ही स्पेलिंग, हा लोगो येईल, डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला कोर्सेसमध्ये जाऊन अंगणवाडी मुख्य सेविकेची फुल बॅच सुद्धा आहे, दुसरी तांत्रिकची बॅच सुद्धा आहे. दोन्हीपैकी कोणती घेऊ शकतात. बाय नाववर क्लिक केल्यावर तुम्हाला कालावधी येतील 2 महिने, 3 महिने, 5 महिने, तुमच्या बजेटनुसार तुम्ही चॉईस करू शकतात. तिथे अप्लाय नाव कुपन कोड असेल OFF50 आणखी टाका, आणखी तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट भेटणार आहे. सगळे घटक आहेत. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील लाईक करा, शेअर करा. रोहिदास चोंदे पाटील GST inspector हे युट्यूब चॅनल आहे आपलं, तेही सबस्क्राईब करून घ्या. थांबतो आहे, धन्यवाद.